बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
देगलूरमध्ये माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल जाधव. स्वागत आहे आपले नायगरा सिटी केबलच्या एनसीएन न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताजा घडामोडी. देगलूर शहरात माजी नगराध्यक्ष श्री लक्ष्मीकांत पदमवार सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपले प्रेम व्यक्त केले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते सद्दाम देशमुख मित्रमंडळ. त्यांनी आपल्या परंपरेनुसार यावर्षीही क्रेनच्या सहाय्याने हा विशाल पुष्पहार आणून श्री लक्ष्मीकांत पदमवार यांना अभूतपूर्व शुभेच्छा दिल्या. या अनोख्या पुष्पहारामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच शोभा आली. याशिवाय या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार रवींद्र चव्हाण साहेब उपस्थित होते. त्यांनी श्री लक्ष्मीकांत पदमवार यांच्या समाजसेवेतील योगदानाचे कौतुक केले आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक कार्यक्रम, सत्कार सोहळा आणि विविध उपक्रमांनी कार्यक्रम रंगतदार झाला. नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवून श्री पदमवार यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या सोहळ्यामुळे देगलूर शहरात आनंदमय वातावरण निर्माण झाले आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायग्रा सिटी केबलच्या एनसीएन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये लक्ष्मीकांत पद्मवार सावकार यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा देगलूर शहरामध्ये साजरा होताना या ठिकाणी दिसून येते. अत्यंत महत्त्वाचा दिवस या ठिकाणी मानला जातो आणि आज आमच्यासोबत त्यांचे खंदे समर्थक सद्दाम देसाई दरवर्षी एक मोठ्या किरणच्या साहाय्याने एक मोठा हार या ठिकाणी गुंबडबेस चौरस्त्यापासून घेऊन जातात आणि त्यांचा वाढदिवसानिमित्त मोठा स्वागत आणि शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम यांच्यातर्फे पार पडत असते. यावर्षी ज्या पद्धतीनं पद्मवार सावकार यांचा वाढदिवस आहे त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत?
ए, बड़ी अ, सावकार का बर्थडे हर साल बड़े धूमधाम से मनाया जाता ये दरगाह से निकलता और पूरे बच्चे जो बच्चे आते पूरे उनकी मोहब्बत में ये सब करते, उनको एडवांस में मैं हैप्पी बर्थडे।
आप वाढदिवस अ, उनका जो आज का अ, वाढदिवस है उसके बारे में आप क्या शुभेच्छा देना चाहेंगे और आने वाले निवडणूक में आपका इसी तरह के उनके साथ में समर्थन रहेगा?
नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल, इंशाअल्लाह उनके साथ ही समर्थन है और रहेगा। सावकार हमारे लिए एक, एक पॉलिटिशियन बाद में एक अच्छा आदमी पहले।
नौजवानों की जो आपके साथ में अ, एक अच्छी मेजोरिटी रहती है, इस तरीके से आप हमेशा उनके साथ में?
नहीं नहीं, अल्हम्दुलिल्लाह पूरे बच्चे हमारे साथ है, हर एरिया के बच्चे साथ है, दरगाही बोल के नहीं, हर तरफ के बच्चे हमारे साथ है और हम उनके साथ अच्छे से और हमेशा रहेंगे और आगे भी रहेंगे।
एक नेता बोल के आज आप उनका स्वागत करने जा रहे हैं या एक खंदे समर्थक बोल के आप उनका स्वागत कर
नहीं, मैं एक खंदे समर्थन बोल के उनका स्वागत करने जा रहा हूँ और मैं सावकार के साथ हमेशा रहने वाला हूँ।
आपण या ठिकाणी पाहू शकता तरुण या समा- ठिकाणी समजे तरुण पिढी एक मोठ्या प्रमाणामध्ये संघटित होऊन आज या ठिकाणी त्यांचं अ, लक्ष्मीकांत पद्मवार सावकार यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी किरणच्या सहाय्यानं एक मोठा हार घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी निघालेले आहेत. कॅमेरामॅन रुमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.